आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग सातवा, प्रसंग दहावा. या प्रसंगात वर्णन केलेले सद्गृहस्थ स्वामींच्या प्रथम भेटीतच योग्य विचारावर आले, परंतु त्यानंतर त्यांना स्वामींची कृपा व्हावी, आपण त्यांचा अनुग्रह घ्यावा आणि परमेश्वराची भेट आपणाला व्हावी असं तीव्रतेनं वाटू लागलं. पुन्हा स्वामींचा अनुग्रह घेण्याचा निश्चय करून ते आले आणि स्वामींना त्यांनी आपली तळमळ व्यक्त करून सांगितली. मागच्या वेळेला स्वामींनीच योग्य विचाराचं बीजारोपण केलं होतं आणि त्याला आता सुंदर जिज्ञासेचा अंकुर आलेला पाहून त्याला निजबोधाचं अमृतसिंचन करणं योग्य आहे असं पाहून त्यांचा शिष्य म्हणून स्वामींनी अंगीकार केला. त्यांच्यावर अनुग्रह करून सोहम बीज मंत्राची खूण त्यांना अनुभवगम्य करून दिली आणि धारणा पक्की होण्याकरता त्यांना हा उतारा वाचावयास दिला. हा उतारा आहे आत्मप्रभा पुस्तकात सातव्या आणि आठव्या पानावर. गुरुकृपा. मी कोण ह्याचा शोध लावण्यास या गोष्टींची जरुरी असते. प्रथम गुरुकृपा संपादन केली पाहिजे. आपल्या मनात कसल्याही संकल्प विकल्पास थारा न देता गुरुवचनावर अढळ आणि पूर्ण श्रद्धा ठेवून अनन्य भक्तीनं गुरुसेवा करून आपल्या आचरणानं गुरूंच्या अंतःकरणात ओलावा निर्माण करून त्यांच्या कृपेस आपण पात्र असल्याचं सिद्ध करावं. म्हणजे गुरु संतोषित होऊन आपल्या लाडक्या बालकावर प्रेमळ कृपा केल्याविना राहणार नाही. अशा तऱ्हेनं गुरुकृपेचा लाभ सहजासहजी होऊन योग्य मार्गदर्शन होईल, यालाच गुरुचा अनुग्रह होणं म्हणतात. गुरुचा अनुग्रह झाल्यावर म्हणजे गुरुनं मंत्रोपदेश दिल्यावर त्या मंत्राचा जप करावा. हा मंत्र म्हणजे मी कोण याचं उत्तर सोहम हे होय. सोहम याचा अर्थ तो मीच आहे. या मंत्राचा अर्थ ध्यानात घेऊन श्रद्धेनं जप चालू ठेवला पाहिजे. संसारातील कोणत्याही व्यवहाराआड हा जप येणार नाही. या जपाचा अर्थयुक्त निदिध्यास यालाच कोणी अभ्यास असंही म्हणतात. जसजसा अभ्यास वाढत जाईल तसतसा सोहमरूपी केरसुणीनं अनंत जन्मींचा वासनारूपी केरकचरा आणि मळ यांची अंतःकरणावर बसलेली पुटं हळूहळू झडली जातील आणि ते शुद्ध बनेल. यामुळे आपोआप वैराग्यवृत्ती वाढत जाऊन पूर्ण वासनारहित वृत्ती बनेल. या स्थितीस पोहोचताच गुरुकृपा होऊन स्वानंदात मुराल. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.